स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवरती दोडामार्गमध्ये बाजारपेठा सजल्या आहेत. मात्र बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण असून विक्रेतेही चिंतेत आहेत.
अवघ्या काही दिवसातच गणेश उत्सवाचा सण येऊन ठेपलेला आहे आणि बाजारपेठ म्हणा संपूर्ण बाजारपेठा सजलेल्या आहेत. प्रत्येक दुकानं आपण गेल्यानंतर बघायला मिळतं की प्रत्येक दुकानामध्ये लायटिंग किंवा तोरणांच्या सामानानं पूर्ण दुकाने सजलेले आहेत. आज आपण दोडामार्गमधील बाजारपेठेचा आढावा घेत आहे. आमच्यासोबत काही व्यापारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी त्यांना दुकानं त्यांची आहेत, त्या त्या दुकानामध्ये त्यांचा खप होतो की नाही हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सवाच्या सणाला आपण या ठिकाणी आपण दुकानं सजवलेली आहेत, फटाके म्हणा किंवा प्लास्टिक तोरणे म्हणा, हे आपण या ठिकाणी विकतात, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतो?
अजून तसं बाजारात वर्दळ ही कमीच आहे. पाऊस कालपर्यंत असल्यामुळे आज थोडा पाऊस कमी झाला आहे, त्यामुळे कालपासूनच आम्ही दुकान लावलं आहे. दरवर्षीप्रमाणे गिऱ्हाईक होईल असं या आशेने सगळा माल आम्ही भरलेला आहे. पण बघू आता ह्या 2-3 दिवसात पाऊस कमी असला आणि गणपतीच्या ह्याने जर म्हणजे आशेवर आम्ही आहोत की होईल आम्हाला गिऱ्हाईक, आता त्याप्रमाणे आम्ही तयारी करून थांबलो आहे. पण फक्त गिऱ्हाईकाची वाट बघतो आहे. बघू दरवर्षीप्रमाणे गिऱ्हाईक होईल अशी आशा वाटते.
काय सांगाल, गणेश उत्सवाचा सण आहे आणि आपलं कपड्याचं दुकान आहे, कशा प्रकारे लोकांचं सहकार्य मिळतं?
नमस्कार, मी सुदेश मळिक, मराठा व्यापारी अध्यक्ष. आम्ही असं सांगतो काय तर ह्या 8 दिवसपूर्वी पावसाने एवढं झोडपलेलं आहे की काय होतं आहे काय सांगता येत नाही. आम्ही लाखोनी म्हणजे एवढं कर्ज हे ते करून एवढा महाल आणलेला आहे आणि महाल आणून तेवढं काय अजून गिऱ्हाईक स्टार्ट नाही झालेलं आहे. काय परिस्थिती पुढे होणार काय समजत नाही. आणि आज एवढं आम्ही लॉस करूनसुद्धा माल विकायची आमची तयारी आहे, कारण मार्केटमध्ये गिऱ्हाईक पण नाही, काय पण नाही, अजून काही मार्केटचं काही दिसत नाही. ह्या 4 दिवसात काय होईल त्याच्यावर आम्ही उद्या आम्ही कर्जबाजारी जरी झालं तर आमच्यावर एवढं टेन्शन आमच्यावर आहे.
आपल्यासोबत काही दोडामार्गमध्ये प्रसिद्ध भाजी व्यापारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांना भाजीच्या याच्यामध्ये कसं सहकार्य मिळतं लोकांचं. दादा, काय सांगाल, गणेश चतुर्थी सण आहे, अवघ्या काही दिवसात येऊन ठेपलेला आहे आणि आपलं भाजीचं दुकान या ठिकाणी आहे, होलसेल रिटेल सगळं आपण ह्या प्रकारे भाजी विकतायत. काय सांगाल, कशा प्रकारे लोकांचं वर्दळ आहे आणि सहकार्य मिळतं लोकांचं?
दरवर्षी आपण पाहतो की बाजारामध्ये लोकांची वर्तणूक जास्त असते, भाजी लोक मोठ्या प्रमाणात घेतात, बाजारात गर्दी प्रचंड असते. पण ह्या वर्षी पाहण्यात आलं की लोक बाजारात जरा कमी येत आहेत. कारण काय, पाऊस पडतो आहे, पावसामध्ये लोकांना येणं पॉसिबल होत नाही आहे. त्यामुळे लोकांची वर्दळणूक बाजारामध्ये कमी आहे. भाजी आपण दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात आणतो, पण लोक बाजारात काही दिसत नाही. त्यामुळे भाजीचं प्रमाण खपत होतो आहे, पण दरवर्षीप्रमाणे जास्त काही होत नाही आणि लोक जास्त बाजारात दिसत नाही.
साधारण 4 दिवसात कसा परिणाम होईल तुमच्या मार्केटवर?
माझी अपेक्षा तरी कशी आहे की आता चतुर्थी 3-4 दिवसामध्ये आली आहे, आता रविवार बाजार आला आहे, बाजारामध्ये लोक यायलाच पाहिजे आणि सोमवार आणि मंगळवार 2 दिवस राहिले, त्याप्रमाणे लोक अपेक्षा करतो की बाजारामध्ये येऊन आपलं खपत खरेदी वाढली पाहिजे.
खरेदी. दोडामार्ग तालुक्यातील प्रसिद्ध आपले भांडी व्यापारी जे आहेत या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. भाई, काय सांगाल, गणेश चतुर्थी सण आहे, या ठिकाणी आपलं दुकान आपण एकदम चकाचक भांड्याने भरलेलं आहे. गणेश चतुर्थीचा अवघा काही दिवसात सण येऊन ठेपलेला आहे. काय सांगाल, लोकांची कशा प्रकारे वर्दळ आहे आणि आपला हा माल जो आणलेला आहे हा कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद लाभतोय, काय सांगाल?
गेल्या वर्षाच्या मानाने ह्या वर्षी जरा व्यापार भरपूरच कमी आहे. आम्ही आपली आस लावून आहोत की आज गिऱ्हाईक होणार, उद्या होणार. गणेश चतुर्थी एक 2-3 दिवसावर आलेली आहे, तरी पण ग्राहकांचा रिस्पॉन्स 50% पण नाही आहे. मार्केट पूर्ण स्लॅक झालेलं आहे.
पण नेमका परिणाम काय आहे, कशामुळे लोक कमी आहेत बाजारात?
नेमकं म्हणजे जवळपास गिऱ्हाईकाकडे पैशाचा तुटवडा असल्यामुळेच होतं आहे असं वाटतं.
काय वाटतंय का 4 दिवसात मार्केटचा परिणाम?
4 दिवसात म्हणजे आता मला तर गॅरंटी वाटत नाही. पहिले आम्हाला गॅरंटी वाटायची पुढे 2-3 दिवस गिऱ्हाईक होईल म्हणून, पण आता तर एवढं काय त्यात काय हे वाटत नाही. आम्ही रेग्युलर आहे तसंच गिऱ्हाईक करतो आहे. म्हणजे जो सीझन होता दरवर्षी एक उत्साह होता व्यापारात, तो इतका उत्साह नाही आहे ह्यावर्षी. म्हणजे गिऱ्हाईकाला लागूनच सध्या नर्वसनेस चालू आहे.
काय सांगा,
हां, नमस्कार. मी नारळाचा व्यापारी, गेली जवळजवळ 30 वर्ष नारळाचा धंदा करतो आहे आणि यंदा नारळ भरपूर शॉर्ट असल्यामुळे ज्याचे इकडे कोकण म्हणजे नारळाचाच पूर्ण बागायतदार सगळीकडे, पण आता नारळ कुणाचकडे नाही आहेत. इकडे ज्याचे 50 नारळाची झाडं आहेत त्याच्यात त्यालासुद्धा एक 100 नारळसुद्धा मिळत नाही, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. आणि लोकांना आता चतुर्थी सीझन असल्यामुळे लोकांचे खूप हाल होतात. नारळ खरेदी करताना लोक बिचारे, लोकांना अक्षरशः लोकांना खिशाला कात्री बसते, असा विषय झालेला आहे. पण शेवटी नारळ चतुर्थीच्या सीझनमध्ये आणि प्रत्येक वेळी कोकणी माणूस हा नारळाशिवाय जगूच शकत नाही, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. पण लोकांना काही करून नारळ बिचारे घेतात, त्यामुळे ह्याच्यावर काहीतरी उपाय योजना केली पाहिजेत. आणि मेन म्हणजे हे जे छोटे माकड आहेत ते प्रत्येक नारळावर चढून नारळाची नासधूस करतात. त्याच्यावर काहीतरी सरकारने उपाययोजना केली पाहिजेत. आता हा नारळ सगळ्यात मोठा नारळ आहे, हा अगोदर 25 रुपये मिळत होता, आता त्याचीच किंमत 60 ते 70 रुपये झालेली आहेत. हे लोकांना खरोखर परवडण्यासारखं नाही, पण आम्ही पण काहीच करू शकत नाही, अशी परिस्थिती. आणि छोटा नारळ 10 रुपये 15 रुपयाचा नारळ आता 30 रुपये झालेला आहे, अशी परिस्थिती सध्या आहे.
काय सांगाल आणि लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
लोक काय आता ही महागाई झाल्यामुळे काय लोक आमचा सेल कमी होतो, त्याच्यामुळे काय आमचा इन्कम पण कमी होतो. मग आम्हाला आता त्याच्यावर तुम्ही काहीतरी सोल्युशन द्यायला पाहिजे ना. म्हणजे तुम्ही कुठून काय आम्हाला स्वस्त बिस्त आणून देणार माल तर देऊ शकता ना, आम्ही घेणार ते, आम्ही तुम्हाला पण स्वस्त देणार. मग
मुळात फुलं तुम्ही ज्या ठिकाणी घेता तिथून महाग मिळतात.
तिथेच मुळातच महाग मिळतात. आता एक 200 रुपयाची आता रेट आहे तो उद्या गणपतीला 400 रुपये होणार, 500 पण होणार. मग त्यामुळे आम्ही हे हार बनवतो ते कसे देणार, महागच देणार ना.
दादा काय सांगा, गणेश उत्सवाचा सण काही दिवसात येऊन ठेपलेला आहे.
हं.
आपण या ठिकाणी प्रसिद्ध म्हणून कपडे व्यापारी आहात. काय सांगाल, गोवाजवळ आहे, गोव्यातील लोक या ठिकाणी येतात खरेदीसाठी, तर काय परिणाम आहे या वर्षी चतुर्थीनिमित्त?
यावर्षी बघायला गेलं तर आम्ही सांगायला गेलं तर आम्ही, तुम्ही माल बघू शकता, आम्ही दरवर्षीपेक्षा जास्त माल भरलेला आहे. ह्या आशेने की एकमेव आमचा सण मोठा असतो गणेश चतुर्थी, त्यामुळे आम्ही या कारणाने कस्टमर येतील, माल जास्तीत जास्त जाईल ह्या कारणाने आम्ही माल भरतो. पण असं वर्षानुवर्षाचं परंपरा बघितली की गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षी बहुतेक मंदी जाणवते. गणपती मला वाटतं आता 4 दिवस येऊन ठेपला आहे, पण तशी काही वर्दळ दिसत नाही आहे दुकानात. आम्ही अपेक्षेपेक्षा मोठा माल भरला आहे. आता याचा काय परिणाम होईल हे देवालाच माहीत आहे, गणपतीलाच माहीत.
जवळच गोवा आहे. गोव्यातील लोक म्हणतात गोव्यात मोठ्या प्रमाणात हे मालाचे रेट असतात, त्यामुळे ते सिंधुदुर्ग म्हणा किंवा दोडामार्ग जवळच्या ह्याच्यामध्ये येतात. ह्यांचा कशा प्रकारे बाजार?
नाही, बरोबर आहे. गोव्याचा रेट आणि आपल्या दोडामार्गचा रेट याच्यात भरपूर प्रमाणे तफावत आहे असं कस्टमर म्हणतात. म्हणून त्यामुळे आमच्याकडे आम्ही ॲक्च्युली दोडामार्ग पूर्ण दोडामार्ग तालुका हा पूर्णतः गोव्यावर अवलंबून आहोत. एक व्यापारी म्हणो किंवा नोकरीनिमित्त जाणारे लोक, हे पूर्ण दोडामार्ग तालुका पूर्ण गोव्यावर अवलंबून आहे. आम्हाला एक 70%, 70% कस्टमर येतात ते गोव्यावरूनच येत आहेत असं. पण ह्या वर्षी पण ते काही जाणवत नाही आहे, दरवर्षीपेक्षा ते पण कमी प्रमाणात येत आहेत.
आपण मगाशी म्हटलात की बाजारावर मंदी दिसते, याचं नेमकं कारण काय सांगू शकाल?
आता नेमकं कारण एकतर महागाई एवढी वाढली की प्रत्येकाने आपला एवढा मोठा सण आणि बहुतेक गोष्टी आहेत, कपडा आहे, त्याचप्रमाणे इतर ग्रोसरी आहे, बाकीच्या गोष्टी पण आहे, डेकोरेशन आहे, ह्या पण गोष्टी आहेत. पण त्या गोष्टीनुसार बघायला गेलं तर ह्यावर्षी एवढा स्कोप नाही म्हणावं लागेल आम्हाला, एवढं पण गिऱ्हाईक नाही आहे. पण हे मंदीचं सावट म्हणजे मला वाटतं एकतर रेट प्रत्येकाचा समतोल आहेच, पण एक बेकारी महत्त्वाचा भाग आहे. आणि बघायला गेलं तर दोडामार्ग तालुका हा बेकारीच्या दृष्टीने 60% तर मला वाटतं बेकारीच्या दृष्टीने जातो. आमचा तालुका हा टोकावर पडतो. याच्यावर राजकारणी म्हणा, सरकार म्हणा किंवा लोकप्रतिनिधी यांचं कमीच लक्ष इथे जातं आहे असं मला वाटतं आहे.
निश्चितच मी आता या मोबाईल धंद्यात जवळजवळ 17 वर्ष मोबाईल धंदा माझा चालू आहे. दरवर्षी चांगलीच चतुर्थी, गणेश चतुर्थीनिमित्त चांगलीच खरेदी लोक करतात. आमच्याकडे इकडचे जवळपास गोवा असल्यामुळे बरेचसे कस्टमर गोव्यातले येतात, इकडचे येतात. चांगल्या पद्धतीने सपोर्ट असतो. पण यंदा जरा थोडंसं बाजारपेठेतच मंदी असल्यामुळे क्या सांगू शकत नाही निश्चित कारण, पण थोडी मंदी आहे. आम्ही गणेश चतुर्थीनिमित्त मोबाईल खरेदीवर भरपूर ऑफर लावलेले आहेत. ऑफरचा लाभ चालू आहे, 26 तारीखपर्यंत ऑफर चालू असणार आहेत. परंतु सध्याची परिस्थिती कशी माहीत आहे की मोठ्या मार्केटमध्ये मोठे दुकानदार मोबाईलचेच म्हणा किंवा इतर म्हणा, आता रील्सद्वारे वगैरे इतर पद्धतीने एका मोबाईलवर 15 गिफ्ट लावतात, 20 गिफ्ट लावतात. त्याचा निश्चित परिणाम आमच्यासारख्या छोट्या रिटेलरना होत आहे आणि तो पुढेही होणार आहे. कारण आता पुढे दिवाळी पण येत आहे. दिवाळीला ते आजचे 20 गिफ्ट उद्या ते 40 गिफ्ट लावतील, पण ते शक्य छोट्या रिटेलरना, आमच्यासारख्या रिटेलरना शक्य नाही ते. त्यामुळे जरासा आम्हाला परिणाम जाणवतो आहे निश्चित.
दोडामार्ग तालुक्यातील प्रसिद्ध म्हणून जनता बाजार जो आहे या ठिकाणी तालुक्यातील सर्व ग्राहक जे आहे या ठिकाणी खरेदीसाठी येतात. किराणा मालाचे हे दुकान आहे, सुपर मार्केट म्हणून या प्रसिद्ध आहे. प्रत्येक चतुर्थीला लागणारा किंवा अन्य सणासाठी लागणारा प्रत्येक माल या ठिकाणी मिळतोय. गणेश चतुर्थी सण अवघ्या काही दिवसात येऊन ठेपलेला आहे. आपण आपल्यासोबत मालक आहेत धुरी म्हणून. धुरी साहेब, काय सांगाल, गणेश चतुर्थी सण आहे आणि कशा प्रकारे लोकांची वर्दळ आहे, काय सांगाल?
एकंदरीत बघितलं तर प्रतिवर्षी जशी बाजारात वर्दळ होती तशी त्या प्रमाणात ह्यावर्षी वर्दळ नाही आहे बाजारात.
तिकडे
एक तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी पावसाचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात असल्याकारणाने ही एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर आर्थिक जी चणचण माणसाला जी भासत आहे ती म्हणजे बऱ्याच प्रमाणात त्याचा एक ते हे नुकसान होत आहे यात मार्केटमध्ये. त्यामुळे तेवढी वर्दळ होत नाही आहे. बऱ्याच जणांचे या ठिकाणी आता वृद्धापकाळ असो, पेन्शन असो किंवा संजय गांधी निराधार पेन्शन असो, यासारख्या ज्या योजना आहेत त्या योजनेचे पैसे लोकांपर्यंत अद्यापपर्यंत पोचलेले नाहीत आहेत. तसेच अवकाळी पाऊस, तसेच हत्ती नुकसान भरपाई असो, ह्यासारख्या ज्या काही नुकसान भरपाई आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत पोचलेल्या नाहीत. त्यामुळे बाजारपेठेत याचा बराचसा फटका बसत आहे.
मध्यंतरी पाऊसही मोठ्या प्रमाणात पडलेला आहे, त्यामुळे मार्केटमध्ये आता आम्ही फिरलो, मार्केटमध्ये प्रत्येकजण सांगतो की ह्या वर्षी मंदी आहे. याचा नेमका परिणाम तरी काय आहे?
कसं आहे, सरकारचं धोरणच उदासीन आहे. सरकारमुळे कसं आहे, बऱ्याचशा योजना ज्या आज महागाई वाढलेली आहे बऱ्याच प्रमाणात आपण बघतो, तेलाचे रेट असो, इतर कडधान्यांचे रेट असो, ह्या सगळ्याचे रेट जे आहेत ते बऱ्याच प्रमाणे वाढलेले आहेत. शेतीमाल बऱ्याप्रमाणे शेतकऱ्यांचा आज आपण घाटमाथ्यावर बघतो, बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलं, त्या माल कुसलेला आहे आणि मालाला पाहिजे तेवढा हमीभाव नाही, त्यामुळे प्रचंड प्रमाणात महागाई वाढलेली आहे आणि याचा परिणाम कुठे ना कुठेतरी बाजारपेठेत आज दिसायला आपल्याला मिळतो आहे, याचा परिणाम आपल्याला दिसतो आहे.
या काही दिवसांमध्ये येऊन ठेपलेला आहे. आपण या ठिकाणी लाईटिंगची लगबग या ठिकाणी पाहायला मिळते. दरवर्षीप्रमाणे या वर्षीचा लोकांचा कसा प्रतिसाद आहे, कशा प्रकारे वर्दळ आहे, या संदर्भात काय सांगाल आपण?
मी सचिन इलेक्ट्रिकल दोडामार्ग या शॉपमधून बोलतो आहे. आणि ह्यावर्षी जर बघितलं तर आमचं मार्केट पूर्णपणे स्लो आहे. एक वर्ष आम्ही कसा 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 धंदा चालवतो आहे, पण अजून आता गणपती अवघ्या 4 दिवसावर आला आहे, तरी पण अजून माणसांची जी ज्या प्रकारे वर्दळ पाहिजे होती ती वर्दळ नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की माणसं मार्केटमध्ये कधी येतील आणि कधी माल आमचा घेऊन जातील. एवढ्या लाखोंचा माल आम्ही दुकानामध्ये आणला आहे, त्याच्यामुळे एवढी भीती निर्माण झाली आहे मनात की आम्ही आणलेला माल कसा संपणार आणि मार्केटात माणसं कधी येणार, हा प्रश्न आमच्या मनासमोर परत परत येतो आहे.
सोशल मीडियावर ज्या प्रकारचे ॲटम्स दाखवले जातात त्याचा तुम्हाला इलेक्ट्रिकल दुकान व्यवसायाला असा थोडाफार फटका बसतो का? तुमचं काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
सोशल मीडियावर जे लायटिंगचे आयटम दाखवले जातात किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू, त्याचा भरपूर प्रमाणात म्हणजे या मार्केटला, म्हणजे आपल्या जिल्ह्यातलं म्हणा किंवा गावातल्या मार्केटच्या याच्यामध्ये बघितलं तर खूप फरक पडतो. कारण रेटमध्ये एवढा डिफरन्स असतो आणि डायरेक्टच आम्ही कसं आमचं बघितलं गेलं तर आमचं दुकानाचं भाडं, मग दुकानात असलेली माणसांचा पगार, सगळं हे मॅच होत नाही. आणि आजकाल जर सोशल मीडियावर बघायला गेलं तर डायरेक्टच रेट दाखवले जातात आणि रील्स मार्फत ते वस्तू घेतले जातात. पण तीच वस्तू सोशल मीडियावर दाखवली ती हुबेहूब तशी नसते. ती म्हणजे लोकांना कळत नाही. हुबेहूब फोटोवर वेगळी दिसते आणि प्रत्यक्षात आल्यावर वेगळी दिसते. पण लोकांचं काय रेट कमी आहे आणि ती वस्तू घेतली जातात. नंतर कंप्लेंट असतात की अशा अशा वस्तू आपल्याला भेटलात म्हणून. तरी पण सोशल मीडियावर प्रत्येक माणसाचं जास्त प्रमाणात खरेदी ही झाले दिसून येते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.